रोल. प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. जसं की आपण जाणता की येणाऱ्या काही महिन्यानंतर निवडणुका येणार आहेत आणि सध्या गणपती महोत्सव असा चालू आहे. अ, गणपती सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, पूर्ण देशभरामध्ये गणपती अ, चा उत्सव चालू आहे. अ, आपण इथे माझ्यासोबत अ, प्रसन्नाजी तिडके इथे उभे आहे. आपण ते जाणून घेऊ की नेमकं कशा प्रकारचा उत्सव त्यांच्याकडून होतो. अ, आपल्याला सांगू इच्छितो, प्रसन्न राजाजी तिडके हे अ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अ, महासचिव सुद्धा आहेत. अ, जाणून घेऊ त्यांच्याशी कशा प्रकारचा उत्सव मनवला जातो. सर, काय सांगणार, अ, फक्त अगोदर कॉलेजमध्ये बसणारा गणपती आणि आता तोच गणपती अख्ख्या मौद्याचा राजा गणपती असं झालेलं आहे, काय सांगणार?
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो आणि सगळ्यांना, माझ्या भाविक लोकांना आणि या तालुक्यातील शेतकरी बंधवांना मी गणपतीच्या शुभेच्छा देतो. सुरुवातीला आम्ही जेव्हा सुरुवात केली होती ह्या गणेश उत्सवाची, तर हे फक्त इथे जेव्हा सगळे कॉलेजेस, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे होते, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आग्रहानुसार इथं गणपती गणेशचं आम्ही पूजन करून स्टार्ट केलं. पण हळूहळू हळूहळू त्याचं रूपांतर आम्हालाही विचार न करता आम्ही म्हणजे जेव्हा सुरुवात केली होती, पण आम्ही असं काही एवढा मोठा विचार या प्रमाणात, पण आम्ही पाहिलं की ग्रामीण भागातले लोक, शेतकरी, माझे बंधू हे नागपूरला काही मोठा उत्सव राहिला किंवा गणेश, आता पहिले पाहिलं असेल तुम्ही, कॉटन मार्केटला खूप मोठी प्रदर्शनी भरायची आणि पूर्ण तालुक्यातले लोक, ग्रामीण भागातले लोक तिथं आपला उत्साह पूर्ण करायचे आणि जायचे. पण मी जेव्हा मला लक्षात आलं की का बरं नाही आपण बा इथं या पद्धतीने तालुक्यासाठी, तालुक्याच्या लोकांसाठी आणि आजूबाजूच्या गावाच्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, माझ्या बंधूंना इथे काहीतरी चांगलं आपण त्यांना काहीतरी करून दाखवावं आणि त्यांच्या चांगल्यासाठी किंवा आम्ही त्या पद्धतीने जे नागपुरात प्रदर्शन्या भरत होत्या त्याच धर्तीवर आम्ही हळूहळू हळूहळू इथे चालू केलं. आणि आज एवढं मोठं स्वरूप झालं की तू अख्ख्या मौदा तालुक्याने कामठीपासून तर तिकडे रामटेकपासून तिकडे भंडाऱ्यापासून तर इथे दर्शनाला लोक सुरुवात झाली आणि खूप याला अव्यढव्य आता त्याला स्वरूप आलेलं आहे. आणि आम्ही काय दररोज आमचे काही ना काही कॉलेजच्या काही प्रोग्राम्स आम्ही करतो, छोटे मोठे कार्यक्रम, ब्लड डोनेशन असेल, काही हेल्थ कॅम्प्स असेल आपल्या यांच्या माध्यमातून, आमचं प्रतिष्ठान आहे माझ्या नावाचं, त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून असे बरेचसे कार्यक्रम आमचे चालूच असतात सातत्याने. म्हणून आता म्हणजे ह्या शेतकऱ्यांच्याच हितासाठी आम्ही इथल्या लोकांच्या हितासाठी आम्ही हे एवढे मोठं भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करतो.
सांस्कृतिक कार्यक्रम, जनसेवा मार्फत कार्यक्रमाचे खूप कार्यक्रम करायची पाऊल आहे ती अगदी अगोदरपासून आपल्यात रुजलेली आहे, अगोदरपासूनच आपण करत आलेला आहे.
जी, कारण ही मला प्रेरणा आमचे तिडके साहेब, आदरणीय बाबुराव तिडके साहेब त्यांनीच म्हटलं की आपण साधारणपणे आपण सगळेच जगतो, पण लोकांसाठी जगणं हे फार चांगलं असते. लोकांच्या हितासाठी किंवा लोकांना आपण काय देतो त्याचं खूप मोठं महत्व असते. म्हणून आम्ही काय सुरुवातीपासून प्रतिष्ठानात जसं हेल्थ कॅम्प करतो, तर गणेशजीचा महोत्सव चालू आहे, तसंच आम्ही आता येणाऱ्या नवरात्रीमध्ये आमचा दांडिया राहतो इथे खूप मोठा गरबा राहतो नवरात्रीमध्ये, म्हणजे पूर्ण ते लेडीजसाठी आम्ही आयोजित करतो. तालुक्यातल्या सगळ्या लेडीज तिथं येतात आणि नऊ दिवसाचा तो दांडिया असतो. असे बरेचसे ऍक्टिव्हिटीज राहते. आम्हाला ते पहिलेपासून आवड आहे का लोकांसाठी काही ना काही, शेतकऱ्या बांधवांसाठी किंवा युवा लोकांसाठी काही ना काही करत राहतो.
ठीक आहे, मला सांगा की सेवा समाजकारण मी आता कुठेतरी राजकारण हे आपण आलेले आहात, तर काय सांगणार, हे प्रवास कसा राहिला?
राजकारणाची सुरुवातच ही समाजकारणापाशी आहे. कसं आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पण समाजकारण हे माझ्या वडिलांच्या हिशोबाने किंवा त्यांच्या विचाराचे समाजकारण हे सगळ्यात मोठं हे असते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही समाजकारण जास्त करतो राजकारण. पण राजकारण आता कसं आहे, त्याला वळणच लागलं आहे. समाजकारणात हळूहळू समाजकारणाला सुरुवात होते आणि नंतर शेवटी ते राजकारणावर येतात. पण आम्ही मोस्टली आम्ही जे विचार आहे आमच्या वडिलांचे, तिडके साहेबांचे विचार आहे, समाजकारण आम्ही जास्त त्याला जास्त हे करतो, फोकस देतो.
ठीक आहे सर, का आता बघा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक उमेदवार आहात आणि पक्षाकडे आपण उमेदवारी मागितलेली आहे, काय सांगणार की आपण एक शिक्षण महर्षी आहात, लोकांच्या त्यांच्या मनामध्ये आपण बसलेले आहात, पण आता आपण उमेदवारी मागितलेली आहे, का बरं असं वाटलं की आपण कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यासाठी काम करावं, काय म्हणजे प्रमुख कारण?
साहेब, मी म्हटलं मागे पण आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये पण संघटनेमध्ये काम केलं. त्याच्यानंतर आदरणीय आमचे सन्माननीय नेते नानाभाऊ पटोले साहेब जेव्हा महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले, त्यांनी मला त्यांच्या बॉडीमध्ये घेतलं आणि मला ॲज अ सचिव म्हणून त्यांनी नेमलं. तेव्हापासूनच आम्ही संघटनेत काम करत आलेलो आहे. तसंच मी भंडारा गोंदियाचा सह त्यांनी सहप्रभारी पण नेमलेला आहे. तर हळूहळू कसं आहे की आम्हाला असं वाटलं की कुठंतरी लोकप्रतिनिधी आपण समाजकारण करता करता कुठेतरी लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी आम्ही कुठेतरी कमी पडतो. कारण सगळे जे काही प्रश्न असतात तहसीलदार, पोलीस स्टेशन आणि सगळ्या त्यांच्या लोकल याच्यावर असते. आणि सगळ्यात मोठा इथं पाहिलं असेल की चौदा पासून आम्ही पाहतो आहे बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचं त्यांना प्रबलन भेटत नाही आहे किंवा त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहत नाही आहे. आज पण खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी खूप नाराज आहे आणि त्या पद्धतीने कुठे ना कुठे बा एक आपण लोकांचं प्रतिनिधित्व करावं आणि जनतेचं प्रतिनिधित्व जेणेकरून आपण त्यांना काहीतरी त्यांना न्याय दिला, म्हणून आम्ही या यावेळेस आम्ही पूर्ण ताकदीने पक्षाकडे तिकीट मागितलं.
कामठी मौदा विधानसभा क्षेत्रातील जन- जनता आहे ती दोन हजार चौदा पासून त्रस्त आहे, आता दोन हजार चोवीस चालू आहे आणि आता कुठंतरी आपल्याकडे ते आशेच्या नजरेने बघत आहे. तर असे जे अ, आपले जनता आहे, मतदार बंधू आहेत, त्यांना काय प्रेमाचा संदेश आपला असणार आहे?
मी जनतेना म्हटलं तुम्ही दोन हजार चौदा पासून तुम्ही बीजेपी सरकारला आतापर्यंत मत देत देत आले आहे. आता चोवीस मध्ये आता चोवीस आलाय. तुम्ही पाहिलं असेल गेल्या पंधरा वर्षापासून तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्यावर विश्वास टाकला पण ते कुठेतरी असफल राहिले, बेरोजगारीमध्ये असफल राहिले. शेतकऱ्यांच्या दृष्टीने त्यांना जे काम द्यायचं असलं किंवा त्यांना ज्यांचे त्यांचे जे मालाला जे जो शेतीत माल आहे त्यांना कुठेतरी त्यांना मालाला भाव न देता पैसे बरेचसे हे आहेत. तर आम्ही येणाऱ्या सरकारमध्ये काँग्रेस हे पाठीशी राहिला आहे शेतकऱ्यांच्या, युथ लोकांच्या, तुम्ही पाहिलं असेल तर आम्ही पण त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही सातत्याने पहिले पण होतो ना, आता पण राहून पुढे पण राहणारच आहोत. बेरोजगारांना जो मोठा प्रश्न आहे त्यांच्याही पाठीशी आम्ही सातत्याने आम्ही उभं राहत आलो आणि पुढे पण राहू. कुठेतरी आम्ही आता चांगले दिवस आलेले आहे, लोकांना जनतेला माहीत होऊन गेलं का हे बीजेपी सरकार काय आहे, ऍक्च्युअल काय आहे. नुसतं भूल थापा देतात, कुठल्या प्रकारचा विकासचा कुठला त्यांचा अजेंडा नाही आहे, फक्त खोटं बोलून भेटून घरावाला विषय आहे. तर आम्ही पण त्या पद्धतीने आता काँग्रेस पक्ष हा नेहमीच त्यांच्या पाठीशी राहिला, पुढे राहू. आणि मी सगळ्या जनतेला पुन्हा शुभेच्छा देतो. येणारा काळ सुखी समृद्धीचा जावो ही देवाजवळ प्रार्थना करतो आणि सर्व सगळ्या लोकांना मी सगळ्या जनतेला गणपतीच्या पुन्हा शुभेच्छा.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, माझ्यासोबत अ, प्रसन्नाजी तिडके होते, यांच्याशी आपण बोलून जाणून घेतलं अ, नेमकं गणेशोत्सवच्या बाबतीत जाणून घेतलं, त्यांची जी सेवा आहे समाजाकरिता, वेगवेगळ्या प्रकारची रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर वेगवेगळे अ, चांगले कामं, शेतकऱ्यांकरिता वेगवेगळे उपक्रम ते नेहमी राबवत असतात. आणि आता त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे अ, काँग्रेस पक्षाकडे. पक्षामध्ये विचार सध्या चालू आहे. येणाऱ्या काही महिन्यामध्ये निवडणूक आहे, ही निवडणूक नेमकी कशी होणार, कोण उमेदवार असणार, ही निवडणूक किती चुरशीची असणार हे पण आपल्याला बघायला मिळणार आहे. आम्ही आपल्याला सर्व बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघा महाराष्ट्र नाईन मराठी.